सर्वजन हिताय सर्वजन सुखाय या मंत्रावर विश्वास ठेवत राज्यातील गोरगरिबांसाठी सदैव तत्पर असणारे, महाराष्ट्राच्या सेवेसाठी समर्पित असणारा लोकनेता माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस. महाराष्ट्रातील गोरगरीब व महिला नेहमीच सक्षम व्हाव्या यासाठी नेहमीच प्रयत्न करणारे देवेंद्रजी यांनी मुलींसाठी मोफत शिक्षण, लेक लाडकी, लाडकी बहीण अशा योजना राज्यात राबवून महिला सक्षमीकरणाचा पाया त्यांनी रचला. देवेंद्रजी यांच्या दूरदृष्टीतून राज्यातील पायाभूत सुविधांचा विकास आणि अनेक वर्षांपासून रखडलेल्या विकास प्रकल्पांना गती मिळाली आहे. महाराष्ट्रात मेट्रोचे जाळे निर्माण करून कधी मेट्रोमॅन तर कधी समृद्धी महामार्ग, अटल सेतू, कोस्टल रोड यांसारख्या अनेक प्रकल्पांची पायभरणी करून त्यांना पूर्णत्वास नेण्याचे काम विकासपुरुष देवेंद्रजी फडणवीस यांनी केले आहे. देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र कृषी क्षेत्रात तसेच परकीय गुंतवणुकीत सुद्धा नेहमीच अव्वल ठरला आहे. महाराष्ट्रातील ज्या गडचिरोलीची ओळख नक्षलग्रस्त क्षेत्र म्हणून होती, आज त्याच गडचिरोलीला महाराष्ट्रातील पहिलं राज्य अशी नवीन ओळख निर्माण करून देवेंद्रजींच्या प्रयत्नांना यश मिळाले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र सुरक्षित आणि सुशासित म्हणून घडवण्याचे काम त्यांनी केले आहे. देवेंद्रजी सत्तेत येताच छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले अतिक्रमणमुक्त करून शिवरायांचा वारसा आणि इतिहास जपण्याचे काम सुद्धा देवेंद्रजी यांच्या कार्यकाळात घडले आहे. ओबीसी समाजासह प्रत्येक समाजासाठी आणि प्रत्येक घटकांसाठी सदैव कटिबद्ध राहून नगरसेवक ते राज्याचे मुख्यमंत्री अशा विविध भूमिकांच्या माध्यमातून देवेंद्रजी सदैव महाराष्ट्रातील जनतेची सेवाच करत आले आहेत. असे सशक्त महाराष्ट्राचे कणखर नेतृत्व, महाराष्ट्राच्या राजकारणाचे चाणक्य, गृहमंत्री कर्तव्यदक्ष देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.